ऑलिम्पिकमध्ये एक स्पर्धा खोटं बोलण्याची आणि एक स्पर्धा भ्रष्टाचाराची ठेवली. दोन्ही पदकं हे Delhi च्या आपच्या सरकारला आणि आपच्या नेत्यांना जातील. अशा प्रकारे बेमालूमपणे खोटं बोलायचं आणि भ्रष्टाचार करायचा हे काम या ठिकाणी सातत्याने झालेलं आपण बघितलं. आपल्याला कल्पना आहे, मी तर Maharashtra त आलो आणि Maharashtra मध्ये अण्णा हजारेंना भेटून आलो आणि मी म्हणत नाही, अण्णा हजारेंनी सांगितलं की देशामध्ये सगळ्यात बेईमान जर कोणी असेल arvindkejriwal आहे. हे अण्णा हजारेंनी सांगितलंय. आणि म्हणून आता हे बेईमान सरकार, हे घोटाळेबाज सरकार, ज्यांनी दारूचा घोटाळा केला, ज्यांनी पाण्याचा घोटाळा केला, ज्यांनी पॅनिक बटनचा घोटाळा केला, ज्यांनी घराचा घोटाळा केला, जे लोक म्हणत होते झोपडी में रहूंगा, ते महाल बांधून महालांमध्ये राहायला गेले आणि त्यांच्या महालामधले पडदे देखील म्हणजे एखाद्या श्रीमंताला लाजवतील अशा प्रकारचे पडदे ज्यांनी महालामध्ये लावले, आता त्यांचा खरा चेहरा आपल्या समोर आलेला आहे. आपल्याला माहिती आहे ना, कैसे कैसे घर बसा लेते हैं लोग, एक चेहरे पर कई चेहरे लगा लेते हैं लोग. अशा प्रकारचे चेहरे ज्यांनी लावलेले आहेत, आता त्यांचा बुरखा फाडण्याची वेळ ही निश्चितपणे आलेली आहे. आणि मला विश्वास आहे या बुरखा फाडण्यामध्ये माझा मराठी माणूस हा कुठेच मागे राहणार नाही, किंबहुना तोच समोर जाऊन हा बुरखा फाडल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आज आपण पाहतोय जे काही Delhi चं स्वरूप आपल्याला पाहायला मिळत आहे, या Delhi मध्ये जर आपल्या देशाच्या केंद्रातल्या मोदीजींच्या सरकारने हे वेगवेगळे एक्सप्रेसवे तयार केले नसते, रिंग रोड तयार केले नसते, इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं नसतं, मेट्रो तयार केली नसती, दिल्लीकरांनो तुम्हाला श्वास घ्यायला देखील हवा उरली नसती. आज जगातल्या देशातलं सगळ्यात प्रदूषित शहर आहे, तरी तुम्ही थोडं का होईना श्वास घेऊ शकताय. पण हे जर मोदीजींच्या सरकारने केलं नसतं, आज कदाचित आमचे दिल्लीकर हे अतिशय थोडं थोडं रोज मरतायत, कारण इतकं प्रदूषण आपल्या नाकामध्ये श्वासामध्ये घेतायत, त्यामुळे तुमचं आयुष्य रोज थोडं थोडं कमी होत आहे. पण मोदीजींचं सरकार नसतं तर ते कदाचित अधिक वेगानं कमी झालं असतं. म्हणून आता आपलं आयुष्य वाढवून घेण्याकरता आपल्याला या ठिकाणी मोदीजींचंच सरकार आणावं लागेल. आपल्याला कल्पना आहे, एकीकडे कुंभ चालू आहे, त्या ठिकाणी गंगा नदी अविरल वाहते आहे, गंगा नदी निर्मल वाहते आहे, कोटी कोटी लोक स्नान करतायत तरी ती अविरल आहे, तरी ती निर्मल आहे. अशाच प्रकारची अविरल आणि निर्मल यमुनाजी ही देण्याचं आश्वासन केजरीवालांनी दिलं होतं. आणि केजरीवाल काय म्हणाले होते, जर मी या ठिकाणी यमुनाजी साफ करून माझ्या मंत्रिमंडळासहित त्याच्यामध्ये डुबकी लावली नाही तर मी वोट मागायला येणार नाही. आता केजरीवालजी, यमुना जी तो साफ नहीं हुई, अब आप चुल्लू भर पानी में डुबकी मारो और लोगों को अलविदा कहो, क्योंकि Delhi तुमको अलविदा कहने वाली है. आता Delhi तुम्हाला टाटा आणि बाय बाय म्हणायला निघालेली आहे.
Pune च्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.